नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातील मतदान झाल्यानंतर ईव्हीएम मशीन ज्या ठेवण्यात आल्या त्या कळमना परिसरातील या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या. अतिशय चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. राज्य सरकारचे आणि सीआरपीएफच्या टीम सुद्धा इथे तैनात करण्यात आल्या आहे. नागपूरचे आपल्यासोबत आहेत. सर, अतिशय चोख अशी व्यवस्था ठेवण्यात आली आहे. किती लेअरची ही व्यवस्था आहे, कशा पद्धतीने संपूर्ण व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली?
काल इलेक्शन झाल्यानंतर 19thला आपण वोटिंग संपल्यानंतर जवळपास नागपूर आणि रामटेक दोन्ही मिळून जवळ 4,500 मतदान केंद्रावर जिथे मतदान झालं त्या सगळ्या EVMs आपण ह्या कळमना इथे स्ट्रॉंग रूममध्ये आपण ठेवणार आहे आणि 4 तारखेपर्यंत आपल्याला सेफली या ठिकाणी EVMs ठेवणार आहे. यासाठी कमिशनच्या गाईडलाईननुसार जवळपास 3 लेअर ऑफ सिक्युरिटी आहे. सगळ्यात आतमधली security central arm police force हे करणार आहे, त्यानंतर स्टेट आर्म पोलीस फोर्स आणि त्या बाहेर district police with coordination with the district election office आपण हे चोख बंदोबस्तमध्ये ह्या EVM ठेवणार आहे. त्याचबरोबर अपार्ट फ्रॉम ह्युमन इंटरव्हेन्शन CCTVचा कव्हरेज याच्यामध्ये राहणार आहे. फायर अलार्म सिस्टीम आहे, फायर रिटार्डन्स आपण ठेवलेला आहे, कारण ऊन असल्यामुळे त्याची पण धोका टाळण्यासाठी आपण फायर प्रिव्हेन्शनचा पण आपण अरेंजमेंट इथे केलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये 4 तारखेपर्यंत ह्या EVMचा सेफली ठेवण्यात येणार आहे.
साधारणतः 1.5 महिन्याचा हा संपूर्ण कालावधी आहे. अतिशय नाजूक पिरियड असतो, जोखमीचा पिरियड म्हणता येईल तुमच्या दृष्टीने. तर कशा पद्धतीने किती ईव्हीएम मशीन आहे आणि उन्हाळ्याचा पिरियड असल्यामुळे विशेष काही वेगळी काळजी घेण्यात आली आहे का?
नाही, ऑलरेडी मी सांगितलं की उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे आपण फायर एक्सटिंग्विशर्स, फायर ब्रिगेड आहे इथे अवेलेबल. त्याच्यानंतर जे फायर डिपार्टमेंटनी ज्या आम्हाला टेक्निकॅलिटीज सांगून दिल्या त्या सगळ्या आपण इथे केलेल्या आहे आणि EVM इलेक्शनच्या आधी पण आपण स्ट्रॉंग रूमला ठेवत असतो, त्यामुळे ECIच्या गाईडलाईन्समध्ये काय काय करावं हे सगळ्या चेकलिस्ट दिलेल्या आहे. त्या सगळ्या चेकलिस्टला आम्ही ॲज पर the checklist सगळ्या इथे कारवाई आपण केलेल्या आहे. त्यामुळे 4 तारखेपर्यंत EVM safely इथे राहील.
सर, साधारण किती ईव्हीएम मशीन्स आहे आणि कशा पद्धतीने?
आपण 4,500 मतदान केंद्र आहे, तर प्रत्येक मतदान केंद्राला 1 BU, 2 BU, 1 CU आणि 1 VVPAT, जर आपण बघितलं 10-11 हजार मशीन्स या ठिकाणी दोन्ही मतदारसंघाच्या मिळून आहेत.
तर नागपूरचे जिल्हाधिकारी आपल्यासोबत होते. 3 लेअर म्हणजे 3 स्तरावरची सुरक्षा व्यवस्था संपूर्ण स्ट्रॉंग रूमच्या आजूबाजूच्या परिसरात आहे. याशिवाय ECIच्या नियमानुसार संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि परिसरामध्ये संपूर्ण परिसर जो आहे तो CCTVच्या नजरेखाली सुद्धा राहणार आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.